तर नमस्कार सर्वांना, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे 1 जानेवारी, म्हणजे नवीन वर्ष. तर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना आता शुभेच्छा दिलेल्या आहेत नवीन वर्षाच्या, तर माझ्याकडून सुद्धा तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या आयुष्य या वर्षी खूप भरभराटीचं जावो, तुम्हाला सर्व गोष्टी तुमच्या प्राप्त हो, जे तुम्ही ठरवलेलं आहे यावर्षी जो प्रण केलेला आहे तो तो तुम्हाला प्राप्त हो, हीच आमची अपेक्षा आहे.
हां
आणि आपल्या चॅनलवरचे व्हिडिओज बघत जा मित्रांनो, त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि या येणाऱ्या एक 2-4 दिवसामध्ये तुम्हाला आम्ही खूप मोठी बातमीसुद्धा सांगणार आहे.
हो.
ती काय आहे त्यासाठी तुम्हाला आपले व्हिडिओज बघणं खूप गरजेचं आहे.
हो.
तर चला मग आता पहिला दिवस आहे आज आणि ऑफिस पण आहे, त्याची पण तयारी करायची आहे. श्रावू मस्तपैकी शाळेत तिला नेऊन सोडलेला आहे आज पण.
खरं तर ना आज खूप धावपळ झाली आणि श्रावणी पण स्कूलमध्ये गेली तिच्यासाठी. तर मी आज बनवला होता, आजचा बेत होता माझा व्हेज बिर्याणी. आणि ते मी शूट पण करत होती, पण माहिती आहे का, शूट करत असताना खूप वेळ जातो आणि सकाळी सकाळी मुलांची शाळा असते तर खूप घाई होते आणि तिच्या वेण्या वगैरे सुद्धा घालून द्याव्या लागतात. तर त्यामुळं ते पण करणं आणि हे पण, तर खूप वेळ होतो. पण आज आश्चर्याची गोष्ट काय झाली माहिती का, आज यांनी वेण्या घालून दिल्यात तिच्या.
आज थोडीशी मदत केलेली आहे.
म्हणजे हा कधीच नाही घालत ते, आज फर्स्ट टाइम त्यांनी वेण्या तिच्या घालून.
हो हो, आपलं काम एक दिवसच असते, ठीक आहे. आता त्याच्यावर नाही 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 ते अपेक्षा ठेवूच नाही, ते गोड गैरसमज ठेवायचेच नाही आपण की असं काहीतरी होईल म्हणून, नाही का.
नाही, आता आज तुम्ही केलंय म्हणजे आज आता तुम्हाला वर्षभर करावं लागणार. हो का? ओके.
तर चला आता जास्त बडबड करणार.
मी तुम्हाला मी तुम्हाला दाखवते की मी बिर्याणी बनवलेली दाखवते आणि नंतर आपण यांना देऊ पण. तर बघू आपण कशी झाली, यांची प्रतिक्रिया पण ऐकून घेऊ. चला, आणि मी तुम्हाला दाखवते सुद्धा. तर हे बघा, मस्त अशी बिर्याणी तयार झालेली आहे. आणि आता मी श्रावणीला दिली आहे इकडं या म्हणजे बाजूने काढून. आणि तर छान त्यावर कांद्याचं वगैरे लेअरसुद्धा टाकलेला आहे, काजू वगैरे, कोथिंबीर. तर मस्त अशी बिर्याणी तयार झालेली आहे. आता यांना विचारूया आपण कशी झाली आहे ते. घ्या आणि सांगा लगेच रिव्ह्यू.
हो, स्मेल तर नॉनव्हेज बिर्याणी सारखाच येईल.
बापरे, व्हेज बिर्याणी आहे, मसाला.
काय?
व्हेरी गुड, छान.
छान झाली ना? हां, तर हो, करून घ्या तुम्ही.
चला आता पटपट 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 हे खायचं आहे मला.
आणि ना थंडी आहे बाहेर, म्हणजे आता ऊन आलं आहे थोडं थोडं, पण थंड हवा येते, त्यामुळं मी दरवाजा बंद करून घेतला आहे. चलू द्या मग.
पटकन खाऊन मला ऑफिसला जायचं आहे.
हो. तर मंडळी, नंतर ते ऑफिसला गेले आणि त्यानंतर मी माझी कामं चालू केली. तर मी सुरुवातीला हा दरवाजा जो आहे समोरचा एंट्रीचा तो साफ करून घेतला, कारण की मला तिथं स्टिकर लावायचं होतं. तर मंडळी, बरेच दिवस झालं यांनी हे आपल्याला डोअरला लावायला स्टिकर आणलेलं होतं, तर स्वामींचं, कारण की मला घ्यायचंच होतं, पण त्यांनी ते अचानकपणे घेऊन आले आणि लावू लावू म्हणून रोजच वेळ म्हणजे लक्षातच नाही राहायचं, नंतर लक्षात यायचं संध्याकाळच्या वेळेला वगैरे की हां लावायचं आहे लावायचं आहे. तर म्हटलं चला आजच्यापेक्षा चांगला दिवस कधी भेटणार आहे, तर हे आजच लावून घेऊया. तर याला मागून असं स्टिकर आहे आणि हे आता बरोबर इथं लावून घेतलं. तर आता बघा कसं वाटतंय, खूप सुंदर दिसतंय. हे घर स्वामींचे आहे आणि आम्ही स्वामींच्या घरामध्ये राहतो. तर हे मला बऱ्याच दिवसापासून हे असं आणायचं होतं, पण ते अचानकपणे ते घेऊन आले. आता बरेच दिवस झालं आणलं होतं, पण म्हटलं चला आज लावून घेऊया, तर तेही लावून झालंय. तर ते झाल्याच्यानंतर इथं मी साफसफाई चालू केली. तर सुरुवातीला तुम्ही पाहू शकता टेबलवर एवढा पसारा झालेला होता की म्हणजे श्रावणीचंही साहित्य, अभ्यासाचे पुस्तकं वगैरे सगळं काही साहित्य तिथं जमा झालेलं होतं, माझंही त्यांचंही. तर ते मी इथं साफसफाई करायला चालू केली आणि सर्व काही आवरायला चालू करून घेतलं आणि नंतर ते सर्व आवरलंसुद्धा. तर बघू शकता.